नमस्कार सर, आपलं नाव?
रामारी बाबुराव हंडोरे.
गावाचं नाव?
शिंदेवाडी.
तालुका?
सिन्नर.
Mobile number?
9890884436.
तुम्ही किती एकर ही मका केलेली?
3 एकर गेलेली.
3 एकर म्हणजे 6 पॅकेट तुम्ही VNRचे लावले. तर आत्तापर्यंत तुम्हाला कसं वाटलं आहे मक्याचं पीक?
आम्हाला तर सगळ्या वराट्यामध्ये एकदम जबरदस्त वाटली.
याचा रंग वगैरे कनिसाचा?
एकदम व्यवस्थित आहे ना.
याची उंचीबद्दल काय सांगाल?
उंची तर भरपूर आहे ना. आता उंची एवढी म्हणलं एक लेवलमध्ये येते ना, खालवर कुठंच नाही ना, बिगर पाण्याचा प्लॉट आहे सर.
आणि मुरघाससाठी कसा राहिला हा प्लॉट?
एकदम व्यवस्थित राहील. आता करतोय ना मी 1 एकराचा मुरगा.
आता हे जे तुमच्या हातात कणीस आहे दोन, हे तुम्हाला प्लॉटमध्ये याची टक्केवारी किती वाटती?
याची टक्केवारी जवळ 90-95%
तुम्हाला याच आकाराचे कणस आढळून आले. आणि एक महत्त्वाचं, तुम्ही याच्यात खतं काय टाकले या प्लॉटमध्ये एकरी?
एकरी ना तर एक 10-26 आणि 2 विऱ्याचे.
एकरी. आणि याला कीटकनाशकचा काय फवारा दिला?
कीटकनाशक आहे ना, तर कीटकनाशक जवळजवळ दिलेलंच नाही असं.
दिलेलाच नाही तुम्ही. मग याच्यात आळाई वगैरे कशी कंट्रोल केली तुम्ही?
आळायला ना त्याचा ना हेच नाही जाणवलं ना आम्हाला.
आळीचा प्रादुर्भावच नाही जाणवला?
नाही जाणवला.
अच्छा.
फक्त तणनाशक मारलेलं होतं सर.
तणनाशक मारलं होतं तुम्ही. आता तुम्हाला असा एक अंदाज काय वाटतो की तुम्हाला एकरी किती क्विंटलपर्यंत उत्पन्न या VNR कंपनीच्या 4343 मक्याचं येऊ शकतं?
35 ते 40 क्विंटल पर्यंत यायला पाहिजे का?
35 ते 40 क्विंटलपर्यंत.
तर असं बिगर पाण्याच्या ह्याच्यात आणि पाणी जर दिलं आणि खतं जर व्यवस्थित टाकले तर 40 क्विंटल तर हो, आरामशीर येऊ शकतो.
आरामात. तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता या मक्याबद्दल?
या मक्याबद्दल तर आता तुमच्या मक्याचं असं आहे का, आमची या मक्याचं बियाण्याच्या याच्याबद्दल आहे ना, भरपूर शेतकरी येऊन पाहून गेले प्लॉट. तर ते म्हणे कोणतं बियाणं केलं असं, म्हणजे पुढच्या सीजनला आहे ना, तर आता आम्ही दोघं तिघं शेतकरी ना आमच्या गावामध्ये ते केलं होतं, तर पुढच्या वेळेस कमीत कमी 25 शेतकरी या बियाणं ते मागणी करते.
धन्यवाद सर.
धन्यवाद.